धन्यवाद. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण आतुरतेने वाट पाहतात असे आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख, आपले कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मला एका गोष्टीचा नक्की अभिमान आहे की यापूर्वी देखील मी लोकसभेच्या प्रचारासाठी आलो होतो, प्रचंड सभा झालेल्या आणि आजच्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष होतं की किती गर्दी होईल. पण अभिमान मी जो म्हणालो तर याच गोष्टीचा आहे की गेल्या वेळेपेक्षा जास्त गर्दी आज मला दिसते आणि सगळे देशभक्त पक्ष एकत्र आलेले आहेत. काँग्रेसचा झेंडा आहे, कम्युनिस्ट आहे, खेडेकर ताई आहे, शेळके ताई आहे, सगळेच आहेत. हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. आणि एका बाजूला कोण आहे? कोण? गद्दार. आणि हा गद्दार असा तसा नाहीये, तर ज्या शिवसेनेने त्यांना राजकीय जन्म दिला त्या आपल्या आईच्या कुशीवरती वार करणारा तो गद्दार आहे. आणि त्याच्या समोर तुमच्यावरती जे अन्याय करतात त्या अन्यायावरती वार करणारा आपला नरेंद्र खेडेकर उभा आहे. कोणाला मत देणार तुम्ही? कारण हा जिजाऊचा जिल्हा आहे. गेल्या महिन्यात मी आलो होतो, सिंदखेड राजाला गेलो होतो आणि ज्या जिजाऊनी एक तेज आपल्याला दिलं, छत्रपती नाही तिला या मातीमध्ये झाडावीच लागेल, झाडावीच लागेल. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत, एक काल परवाकडे पहिला टप्पा पार पडला पूर्व विदर्भातला. आणि यापूर्वी कधीतरी ज्या ज्या वेळेला माझ्या शेतकऱ्यांवरती संकट आलं, आता सुद्धा पाऊस कधी येईल माहिती नाही मला, पण ज्या ज्या वेळेला आपत्ती आली, आता गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा अवकाळी झाली, तेव्हा कधीतरी नरेंद्र मोदी तुमच्या शेतीच्या बांधावरती आले होते काय? आता ते फिरतायत, सगळीकडे फिरतायत. का फिरतायत? कारण राम राम आमचा घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा. सगळ्यांना राम राम करण्यासाठी फिरतायत. राम राम पाहुणा, आता चाललो माझ्या गावा.
म्हणजे त्यांना शेतकरी आत्महत्या करतायत. हा जो विदर्भाचा पट्टा आहे, मराठवाडा आहे, खास करून हा अमरावती महसूल, इथे शेतकऱ्याचे जास्तीत जास्त आत्महत्या होत आहेत. कधीतरी या शेतकऱ्याच्या कुटुंबियांच्या अश्रू पुसायला मोदीजी तुम्ही आला होता, अमित शहा तुम्ही आला होता. त्या गद्दार घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुम्ही कधीतरी या शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्याचं काम विचार तरी केला होता?